टीका टिप्पणी हा त्यांचा स्वभाव आहे. स्वतः काय केलं हे सांगायचं नाही. त्यांची भाषणं आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो. टीका कुणावर करतात? टीका करतात राहुल गांधींच्या, शहादादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात. आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली, कोट्यावधी लोकांशी सुसंवाद केला, त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या भल्याच्यासाठी काही ठोसपणानं पावलं टाकली त्याची आवश्यकता आहे, याची मांडणी ते करतायत, त्याचं कौतुक करायचं सोडा, कमीत कमी वाईट तरी बोलू नका. टीका टिप्पणी करता जवाहरलाल नेहरूंचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सबंध घराघराचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही, आयुष्याची तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात ज्यांनी घालवली आणि सत्तेचाळीसचा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीने चालेल यासाठी ज्यांनी रचना उभी केली ती आणि जगामध्ये या व्यक्तिमत्वाला एक प्रतिष्ठा होती, त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीका स्वभावी अनेकांच्या या पद्धतीनं सिंगाच्या आणि कोण करतोय तर देशाचे प्रधानमंत्री करताय. प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे, तिची इज्जत ठेवली पाहिजे. आम्हाला मान्य आहे. आम्ही अज्जत त्यांची ठेवतो, संसदेमध्ये सभागृहात सुद्धा ठेवतो, भेटीच्या वेळी सुद्धा ठेवतो, पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिमा हा राहू शकत नाही.